हे पहा, आपल्याकडं आज स्वयंपाक चालू आहे पित्राचा.
लाटण्यापासून मग इथं आली का मग शेवटी सांगते.
खाल्ला असेल काही.
हॅलो.
चपातीचा रेसिपी चालू आहे.
बसते नाही.
पहिल्यांदाच चपाता.
बरं मोफत पाहुणा म्हणला होता जातो, त्याला कुठे मी आवडते ते.
शारदाताई, मीनाताई, भाग्यश्रीताई आणि आपली शैलाताई सर्वजण चपाती रेसिपी करत आहे.
हा काय? बर
आहे ते मीनाचं नाव नाव घेतलं.
घेतले.
बर बर आले मग, झाले थोडेच राहिले.
सुरुवातीला शारदा. मीनाचं
सर्वांचं नाव घेतलेलं आहे. कसा रेसिपी चालू आहे पहा चपातीचा.
एक उंडा राहिले हा.
कोंडा संपला.
इथं मागा जायचं नाही तिथं.
कोण आली?
नाही नाही, तिकडे नाही कोणीच.
पाऊस पण चालला.
हा
चलो.
हा.
जेवणामध्ये मेनू खीर चपाती आहे. भाज्या कोणत्या कोणत्या आहेत ते आण ना इकडे दाखवायला.
अरे बाय, ए मग त्या भाज्या चाल बाहेर.
सर्वजण सांगा याच्यात.
भेंडी, गवार, कारलं, आळूवडी, बेसन पीठ वडी, थापी. हा, थापे वडी.
एक एक सांगा, नीट नेटकं सांगा, चुकू नका.
तुम्ही सर्व बोललेलं याच्यामध्ये आवाज रेकॉर्ड होत आहे, लक्षात असू द्या.
माठ, भोपळा.
हा का?
काय नाही, मला लक्षात काय
सकाळी घात नाही कापलं म्हणजे आता घात
व्यवस्थित.
तो तिथलीच ना.
मी ना तू काय करते?
आली तुझ्या नव्हती आता. चपाती.
लाटी.
मिक्स भाजी दाखवायला आणा ना, त्याच्यात काय काय टाकले सांगा, कोण सांगतंय?
मग ते बस चपात्या.
ए मग आता आण ना मिक्स भाजी. काय का ते मागाच्या भाजी आण ना दाखवायला.
याच्यात आवाज रेकॉर्ड होत आहे, लक्षात असू द्या.
मगाच्या भाज्या केलेल्या. हे जागा ते आणू घालले.
अयो, काहीतरी म्हणजे आवाज काय रेकॉर्ड होतोय म्हणजे आवाज जरा लागतो.
म्हणजे आता व्हिडिओ चालू आहे.
हा का?
दे ना.
पुढे या ना साहेब, आपण येते. तुम्ही पण अमर होताल.
चुलीवरती चपात्या चालू आहे पहा.
हे जा ना तू भाज्या घेऊन ये दाखवाया.
किती झाले उपटायला?
जा ना.
तुझ्याला कधी परत आले.
तुझा ते लाट येते.
किती वाजता यावं लागेल ते गाडीवर आहे? बरं बरं
खाजवायला आली.
बरं बरं.
ते मी नाव जा. त्यांना नुसत्या चपात्या का? तिकडं सरकून तिकडं सरकून त्या माणूस भाज्या.